नमस्कार मंडळी, सगळ्यांनाच शेवया किंवा शेवयाची खिचडी आवडते असं नाही, पण तीच मॅगी आपण खूप जास्त आवडीने खातो. पण ती मॅगी खूप जास्त हेल्दी नसते किंवा भरपूर प्रिझर्वेटिव्ह असतात. तसं न करता अगदी मुलांना या पद्धतीने जर तुम्ही शेवया बनवून दिल्या तर नक्कीच मुलं मॅगी खायचं सोडतील, इतक्या या टेस्टी शेवया होतात. आणि शेवया करत असताना त्या मोकळ्या व्हाव्या यासाठी मी काही खास टिप्स दिलेल्या आहेत. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ आवर्जून पहा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आपले आवडतच असतील तर जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सगळ्यात अगोदर आपण एक कढई घेतली आहे आणि त्या कढईमध्ये साधारणतः एक मोठा बाऊल भर आपण इथे शेवया घेतलेल्या आहेत. आता या विकतच्या शेवया आहेत, हवं तर तुम्ही जर घरगुती घरात बनवत असाल तर त्यासुद्धा शेवयाचा वापर करू शकता. पण हल्ली बाजारामध्ये वेगवेगळ्या ब्रँडचे रेडीमेड शेवया मिळतात, त्यामुळे तुम्ही त्या सर्रास वापरू शकता. तर या मॅगीपेक्षा कितीतरी पटीने हेल्दी असतात, त्यामुळे मी तर म्हणेल की मॅगी न बनवता या पद्धतीने शेवया बनवायला सुरू करा. आता या शेवया साधारणतः मंद आचेवर आपल्याला पाच ते सात मिनिटं भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता कलर हलकासा चेंज झालेला आहे. आता आपण या शेवया ताटामध्ये काढून घेऊया. म्हणजे थोडासा गुलाबी रंग आला की मग आपण काढून घ्यायचे. खूप जास्त करपवायच्या नाहीत, नाहीतर याची टेस्ट बदलते, त्यामुळं थोड्याशा हलक्याशा त्या भाजल्या गेल्या पाहिजेत. आता त्याच कढईमध्ये दोन चमचे तेल टाका आणि त्यामध्ये थोडंसं हिंग वापरायचं चवीनुसार. इथे आता अर्धा चमचा मोहरी वापरूया, अर्धा चमचा जिरं वापरायचं आहे आपल्याला. थोडासा कढीपत्ता जसा आवडत असेल त्या पद्धतीने टाकावा. आणि या शेवया मी लहान मुलांच्या हिशोबाने बनवलेत म्हणून जे काही तिखट प्रमाण वापरले ते सुद्धा कमी वापरलेलं आहे. इथे आता लसूण टाकलाय ठेचून, थोडासा मोठा मोठा टाकायचा आणि साधारणतः दोन हिरव्या मिरचीचे तुकडे आहेत. आता हिरवी मिरची तुमच्या हिशोबाने किंवा जसं तुम्हाला तिखट आवडत असेल त्या पद्धतीने कमी जास्त करावी. आता इथे आपण एक कांदा घेतलेला आहे, कांदासुद्धा उभा चिरून घेतला आहे. कांदा फोडणीमध्ये टाकून अर्धवट तळून घ्यायचा आहे, कारण पुढील जी काही आपण जिन्नस ॲड करतो त्यासोबत कांदा तळलाच जातो. आता तीन चमचे आपण मसुरीची डाळ घेतलेली आहे. ही डाळ जास्त पौष्टिक असते आणि थंडीच्या दिवसात आवर्जून खावी, कारण ही थोडीशी गरम असते. याचबरोबर ही डाळ शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही, त्यामुळं आवर्जून ही डाळ वापरा, म्हणजे शेवया अजून जास्त हेल्दी होतील. इथे आता एक टोमॅटो वापरलेला आहे. टोमॅटो तुम्ही तुमच्या हिशोबानुसार किंवा जसा आवडत असेल त्या पद्धतीने बारीक चिरून घ्यावा. यामध्ये इतर भाज्यासुद्धा ॲड करता येतात, जसे की गाजर, फरसबी, मटार. आता थंडीच्या दिवसात ज्या काही भाज्या तुमच्याकडे अवेलेबल असतील त्या तुम्ही वापरू शकता. हळद पावडर एक छोटा चमचा, एक चमचा आपण धने पावडर आणि अगदी अर्धा चमचा लाल तिखट वापरलं आहे, कारण हिरवी मिरचीसुद्धा वापरली आहे. लाल तिखटामुळं थोडासा रंग चांगला येतो म्हणून मी ती वापरलेली आहे.
पण तिखट परत एकदा सांगते की तुम्ही तुम्हाला जसं आवडत असेल त्या पद्धतीने ठरवू शकता. इथे आता जेवढं तुमच्या शेवया होत्या त्याच बाऊलचा वापर करून पाणी दीडपट घ्यायचं आहे, म्हणजे दीड बाऊल आपण इथे पाणी वापरलेलं आहे. आणि पाण्याला छान उकळी फुटली की इथे आपण चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड केली आहे. मीठ टाकत असताना ती क्लिप मिस झालेली आहे, म्हणून मी परत सांगते, चवीनुसार आपल्याला मीठ यामध्ये ॲड करायचं आहे. आता पाण्याला छान उकळी फुटली की भाजून घेतलेल्या शेवया यामध्ये ॲड करायचे आहेत आणि लगेच हलवून घ्यायचं आहे, म्हणजे शेवयाचा लगदा किंवा गिजगा तयार होत नाही. आता प्रमाणापेक्षा जास्त पाणी वापरलं तर शेवयाचा गिजगा होतो आणि मुलं ती खात नाहीत, त्यामुळं मोकळ्यासक शेवयासाठी आपल्याला केवळ दीडपट पाणी वापरायचे, जेणेकरून त्या कच्च्याही राहू नये आणि छान मोकळ्यासक शिजल्या पाहिजेत. आता या पद्धतीने शेवयातलं पाणी कमी झालं की मग यापुढील गॅस मंद आचेवर ठेवून आपल्याला शेवया तयार करून घ्यायच्या आहेत आणि थोड्याशा हलक्याशा थंड झाल्या की या अगदी मोकळ्यासक तयार होतात. स्टील आता खूप जास्त गरम आहेत तरीसुद्धा तुम्ही पाहू शकता कुठेही शेवया आपल्या एकमेकाला चिटकून याचा लगदा तयार झालेला नाही. एक दोन ते तीन मिनिटांनंतर छान वाफ निघून गेली की मी या शेवया सर्व केलेल्या आहेत. तर गरमागरम या नमकीन शेवयाची खिचडी तुम्ही याला म्हणू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि सगळ्यात शेवटी आपल्याला आवडेल तसं लिंबू पिळायचं आहे. मग बघा, लहान मुलं काय, घरातील मोठे व्यक्तीसुद्धा आवर्जून किंवा आवडीने या शेवया खातील, इतक्या या टेस्टी होतात आणि मॅगीपेक्षा कितीतरी पटीने या शेवया जास्त टेस्टी आणि हेल्दी आहेत. आता तुम्हीही विलंब न करता पटकन ही रेसिपी ट्राय करा आणि जर तुम्हाला तुमच्या घरातील व्यक्तींना ही रेसिपी आवडलीच तर मग मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता रेसिपी आवडलीच आहे तर जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.